अमोल कोल्हे, विजयराव कोलते, सुषमाताई अंधारे, महिला राष्ट्रवादी बिलकर, सुदर्शन जगदाळे, यशवंत गोसावी, महेश शहर लोकसभा मतदारसंघातून उपस्थित असणारे आपण सर्व कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी, आज आपल्या तिन्ही उमेदवारांनी अर्ज भरलेला आहे. पोलिसांची हुज्जत घालू नका आत येण्यासाठी, आत पण गर्दी आहे. पोलिसांची हुज्जत घालू नका आणि जरा शांत राहा, म्हणजे तुम्हाला ज्या उद्देशासाठी आलाय तो तुमचा उद्देश सफल होईल. आपण सगळ्यांनी आज आपल्या महाविकास आघाडीच्या वतीने
मला मला पाठवा युवराज.
तिन्ही अर्ज भरलेले आहेत आणि तिन्ही आपले येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीतले उमेदवार या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर आज अर्ज भरून उमेदवार झालेले आहेत.
शेखर शेखर गौर.
आपल्या तिन्ही उमेदवारांचं वेगळं वैशिष्ट्य आहे. स्वाभिमानीपणा आपल्या व्यक्तिगत जीवनात, सार्वजनिक जीवनात दाखवण्याचं काम या तिन्ही उमेदवारांनी केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष हा महाविकास आघाडीतले आमचे इतर सहकारी शेतकरी कामगार पक्ष, दोन्ही कम्युनिस्ट पक्ष, समाजवादी पार्टी आणि आमचे इतर सर्व घटक पक्ष या सर्वांनी एकत्रितपणाने महाविकास आघाडीचे उमेदवार महाराष्ट्रात दिलेले आहेत. आज महाराष्ट्रातलं चित्र जर बघितलं, तुम्ही कुठे निघाले?
उमेदवारांना जागा नाही स्टेजवर, उमेदवार खाली चालले.
ज्यांचा ज्यांचा प्रचार करायचा तेच जर पुढे बसले तर कसा प्रचार करणार? पण व्यासपीठ लहान आहे, पोलिसांनी आम्हाला जरा छोट्या जागेची व्यवस्था केलेली आहे. पदोपदी अन्याय हा पोलीस अधिकाऱ्यांना सांगणं आवश्यक आहे की जरा मोठ्या रस्त्यावर जागा दिली असती तर बरं झालं असतं. तीन पक्षाचे कार्यकर्ते इथं आलेले आहेत आणि इथं आता बसायला जागा नाही. पोलिसांचा दृष्टिकोन कसा अन्यायकारक आहे हे या निमित्तानं तुम्ही सिद्ध केलेलं आहे. ठीक आहे, काय हरकत नाही, दिवस बदलत असतात एवढंच लक्षात ठेवा. आज आपल्या सर्वांना नुसत्या पुण्यापुरतं नाही तर संपूर्ण भारत देशात लोकांना सत्तेत असणाऱ्या भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्र पक्षांच्या विरोधात तुम्ही येऊन भाषण करा, नाहीतर मी खाली बसतो. या देशामध्ये जनतेनं आपलं मत निश्चित केलेलं आहे आणि देशभर इंडिया आघाडीला प्रचंड प्रतिसाद मिळतोय. काल परवा भंडारा गोंदियामध्ये राहुल गांधींची सभा झाली, त्या सभेला भर उन्हात उत्तम प्रतिसाद होता. आमच्या विरोधी भारतीय जनता पक्षाच्या पायाखालची वाळू सरकायला लागली आहे आणि म्हणून त्यांना उमेदवार निश्चित करता येत नाही. आहे ते उमेदवार बदलण्याचं धोरण मनात ठेवून काही ठिकाणी काम चालू आहे आणि काही उमेदवार तर आज सकाळी ठरलेले आहेत. म्हणजे उमेदवार ठरवत असताना देखील आता आत्मविश्वास महायुतीच्या बाजूला दिसत नाही. जे उमेदवार उभा करतोय त्याच्या मागे माणसं नाहीत हा अनुभव आल्यानंतर उमेदवार बदलण्याचा विचार देखील काही ठिकाणी होतोय. आणि म्हणून आज आपल्या सर्वांच्या समोर इंडिया आघाडीच्या महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही सगळे ही विनंती करायला आलोय की या देशातली महागाई, या देशातली बेकारी, या देशातली अन्याय पद्धतीने सगळ्या एजन्सीज वापरण्याची व्यवस्था, या देशातल्या सामान्य माणसाकडून जीएसटीच्या माध्यमातून कर घेण्यात आलेली व्यवस्था ही सगळी जर बदलायची असेल तर आपल्याला पुन्हा एकदा लोकांचं राज्य, आपल्या सगळ्या इंडियाचं महाविकास आघाडीचं राज्य देशात आणि राज्यात आणावं लागेल. धंगेकर आमचे उमेदवार होते मागच्या विधानसभेला. धंगेकरांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात चमत्कार घडवला आणि पुणे शहरात काँग्रेसची सीट आमची त्यावेळी पोटनिवडणुकीत निवडून आली.
आज धंगेकरांना पुन्हा लोकसभेला उभा करण्यात आलेला आहे आणि मला खात्री आहे की जसं पुण्यामध्ये एक विधानसभा तुम्ही काढली तशी पुणे जिल्ह्यात आणि पूर्ण देशामध्ये धंगेकर तुम्ही दंगा केल्याशिवाय राहणार नाही. सगळ्यांना योग्य जागा दाखवणार आणि सामान्य माणसाला पुणे शहरात महागाईवर मत द्यायचं असेल, महागाईच्या विरोधात.